त्या रावसाहेब दानवेला आणि कल्याण काळेला म्हणाव, तुम्ही रस्त्यावर यायला तरी तयार का म्हणाव. पंचवीस वर्ष ज्यांना आपण सत्ता दिली ते आपल्या गावात येऊन बघायला तयार नाही. पंचवीस वर्ष झाले सन्माननीय खासदार महोदयांनी बाबा एकही प्रश्न त्या लोकसभेमध्ये विचारला नाही की मंगेश साबळे उभा राहिले की कल्याण काळे साहेबांमध्ये आणि मंगेश साबळेमध्ये डिवायडेशन होतं.
हॅलो, तीन वेळा मी भुट्टेलेले.
यावेळी ना कल्याण काळे बघू नका, ना काँग्रेस बघू नका, राष्ट्रवादी बघू नका, ना भाजप बघा, म्हणायला तयार आहे. जे तुमच्यासाठी रस्त्यावर यायला तयार आहे, पंचवीसव्या वर्षी तुमच्यासाठी अक्षरशः वेळ प्रसंगी मरायला सुद्धा तयार आहे. सर्वप्रथम ते बाबा तिकडे बसलेत सगळे, त्यांना असं वाटत असेल चले लहान पोरग दिसायला लागले, खासदारकीची निवडणूक आहे, ते कुणीकडून आले, कसे काय सुरू आहे. आता मोबाईल मध्ये नसतो बऱ्याच जणांकडे मोबाईल. बाबा मी गेवराई पायरा गावचा सरपंच आहे आणि येत्या लोकसभेच्या निवडणुकीला अपक्ष म्हणून या ठिकाणी आपण फॉर्म भरलेला आहे. त्याचं कारण असं आहे, पंचवीस वर्ष ज्यांना आपण सत्ता दिली ते आपल्या गावात येऊन बघायला तयार नाही. पंचवीस वर्ष ज्यांना आपण मतदान दिलं ते आपल्या आरोग्याविषयी बोलायला तयार नाही, आपल्या शिक्षणाविषयी बोलायला तयार नाही, आपल्या रस्त्याविषयी बोलायला तयार नाही, आपल्या पोरांच्या भविष्याविषयी बोलायला तयार नाही.
हॅलो हॅलो
पंचवीस वर्ष झाले सन्माननीय खासदार महोदयांनी बाबा एकही प्रश्न त्या लोकसभेमध्ये विचारला नाही.
हॅलो, तीन वेळा मी भुट्टेलेले.
साधी ग्रामपंचायतची निवडणूक असली, सदस्य निवडायचा असला की आपण डोकं फोडाफोडी करतो, मात्र खासदार निवडायचा आहे, जिल्ह्याचं भवितव्य ठरवणारा, आपल्या लेकराबाळांचं भविष्य ठरवणारा माणूस निवडायचा आहे आणि पंचवीस वर्ष डोळे लावून लावून आपण या ठिकाणी मतदान करतो.
कुट्टा कुट्टा हा, बोला बोला. कोणतं बावलं? ज्ञाना म्हणा मग बॅलर नाही ऑर्डर दो.
मात्र आता तरुणांच्या लक्षात आलेलं आहे, आता मतदार राजाच्या लक्षात आलेलं आहे की आपली आरोग्य व्यवस्था, आपली शिक्षण व्यवस्था, आपल्या शेतकऱ्याची अवस्था, त्याचा माल, त्याचा हमीभाव, त्याच्यावर बोलण्यासाठी कोणीतरी उभं राहायला आणि पर्याय म्हणून या ठिकाणी आपण अपक्ष म्हणून फॉर्म भरतो.
ड्रम रिकामा ना, बॅलर बॅलर ना. हा, घेऊन जाणार ड्रम मग. रिकामा तिथं. चालेल.
आता बऱ्याच जणांना असं वाटतं की मंगेश साबळे उभा राहिले की कल्याण काळे साहेबांमध्ये आणि मंगेश साबळेमध्ये डिवायडेशन होतं, दोघं अर्धा अर्धा मत घेतात, दानवे साहेब पुन्हा निवडून येते, बरोबर ना? असंच वाटतंय ना, अशाच अफवा आहे ना. माय या मंदिरावर हात जोडून तुम्हाला विनंती करतो, यावेळी ना कल्याण काळे बघू नका, ना काँग्रेस बघू नका, राष्ट्रवादी बघू नका, ना भाजप बघा, तुमच्या शेतकऱ्याचं लक्ष बघा, तुमच्या शेतकऱ्याचा पोरगा बघा, जे तुमच्यासाठी भांडायला तयार आहे, जे तुमच्यासाठी रस्त्यावर यायला तयार आहे, अर्ध्या राती तुमच्यासाठी आकांत करायला तयार आहे, जे वयाच्या पंचवीसव्या वर्षी तुमच्यासाठी अक्षरशः वेळ प्रसंगी मरायला सुद्धा तयार आहे. होय, मी सांगतो तुम्हाला, वेळ प्रसंगी मी तुमच्यासाठी मरायला सुद्धा तयार आहे. त्या रावसाहेब दानवेला आणि कल्याण काळेला म्हणाव, तुम्ही रस्त्यावर यायला तरी तयार का म्हणाव. येणार नाही बाबा, रस्त्याच्या बाहेर येत नाही, एसीच्या बंगल्याच्या एसीच्या.
मंगेश साबळे यांचा प्रचार आता जोरदार सुरू झाला आहे. मंगेश साबळे ज्या ज्या गावामध्ये जात आहेत त्यांना मोठा पाठिंबा मिळत आहे. त्यांना ऐकण्यासाठी, बघण्यासाठी मोठी गर्दी मतदारसंघामध्ये होताना दिसते. आता मंगेश साबळे यांच्या पाठीमागं तरुण वर्ग हा मोठा संख्येनं उभा असलेला दिसतो. पण मात्र सर्वच वयोगटातील जे नागरिक आहेत ते मंगेश साबळे यांच्या पाठीमागं ठाम असलेले आपल्याला दिसतात. कारण की एक पंचवीस वर्षाचं पोरग पंचवीस वर्ष सत्तेत असणाऱ्यांना घाम फोडतंय असं मंगेश साबळे यांनी त्यांच्या अनेक भाषणामधून सांगितलेलं आहे. पण मात्र मंगेश साबळे यांचा प्रभाव मतदारसंघामध्ये नेमका किती आहे, कशा पद्धतीनं आहे, कारण की मंगेश साबळे हे ज्यांना आव्हान देत आहेत ते पंचवीस वर्षापासून या मतदारसंघाचे खासदार आहेत आणि त्यांना आव्हान देण्यासाठी मंगेश साबळे हे आता रिंगणात उतरलेले आहेत. आता काही जण म्हणतायत की मंगेश साबळे यांच्यामुळं कोणाला फायदा होईल, कोणाला नुकसान होईल, त्यामुळं मतांचं डिवायडेशन होईल, असं सुद्धा चर्चा मतदारसंघामध्ये चालू असल्यामुळं मंगेश साबळे यांच्यावर सुद्धा जोरदार टीका होऊ लागली. पण मात्र आता मंगेश साबळे यांना निवडणुकीचं चिन्ह सुद्धा मिळालंय. पाना या चिन्हावर मंगेश साबळे निवडणूक लढत आहेत आणि मतदारसंघापर्यंत, मतदारांपर्यंत हे चिन्ह पोहोचवण्याचं काम करत आहेत. पण मात्र मंगेश साबळे हे सकाळी उठल्यापासून ते संध्याकाळपर्यंत अनेक गावांचा दौरा सुद्धा करत आहेत. जर आपण मतदारसंघाचा विचार केला तर जालना लोकसभा मतदारसंघ आकाराने मोठा आहे आणि प्रत्येक गावाला भेट देणं, प्रत्येक नागरिकांशी बोलणं हे वेळेत शक्य नसल्यामुळं ते त्याच ठिकाणी मुक्काम करतात आणि सकाळी उठून पुन्हा एकदा कामाला लागतात आणि होईल तेवढ्या लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न मंगेश साबळे करताना आपल्याला दिसतात. पण मात्र मंगेश साबळे यांना ऐकण्यासाठी, बघण्यासाठी मोठी गर्दी मतदारसंघामध्ये होताना दिसतीये. आता ज्या पद्धतीनं त्यांना ऐकण्यासाठी, बघण्यासाठी गर्दी होतीये त्या गर्दीचं रूपांतर मतदानामध्ये होईल का, तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.